स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजची पेरणी हे द्राक्ष बाग काढलेले आहे, त्या टेजिंगमध्ये आहे. हे द्राक्षाचे खांब बघू शकता. तर ह्याच्यात आपण पेरणी केलेली आहे. तर हे आठ फुटाचं अंतर असल्यामुळं हा जो वरेंबा आहे ना तो मोठा सुटलेला आहे, कारण आपलं सारा सहा फुटी सु सुटतो. तर कल्टिवेटर, रोटर आणि पेरणी ही आपण एक तिन्ही यंत्रणा ह्या रानात वापरलेली आहे आपल्याच ट्रॅक्टरने. नुसतं फोनून रोटर मारून पेरणी यंत्र एक नंबर चाललेला आहे. कसलीच प्रकारचं घाण नाही रोटरने, बघू शकता मेहनत कशी काय केलेली आहे आपल्या ट्रॅक्टरने. हे बोरी गाव आहे, जुनी बाग असताना ह्यांनी काढली होती. हे खांब बघू शकता. एकदम टॉपचा विषय आहे. चार काकरीवर आपण हे पेरणी केलेली आहे. त्यांनी गंगा कावेरीची कावेरीची पिशवी ही बघा, बघू शकता कशी अडकवलेली आहे मालकाने. ही पिशवी वापरलेली आहे मकाला. साडेआठशे रुपयाला ही पिशवी बसलेली आहे त्यांना.